राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला असून उद्या आठ तारखेला जो जागतिक महिला दिन आहे याच्या पूर्वसंध्येला ही अमाऊंट सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जमा केली जाणार असल्याची माहिती आता महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. सर्वात प्रथम शासनाने असा निर्णय घेतलेला होता की येणाऱ्या आठ तारखेला लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला होता, परंतु आता शासनाने यामध्ये चेंज केलेला असून डबल बोनस देण्यासाठी म्हणजेच लाडक्या बहिणींना ह्या जागतिक जो महिला दिन आहे याच्या पूर्वसंध्येला डबल बोनस देण्यासाठी फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन मिळून तीन हजार रुपये देण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. आपण बघितलं असेल की विरोधाकडून आता लाडकी बहीण योजनेवर नेहमी टीका होत असते आणि शासनाकडे लाडक्या बहिणींना देण्यासाठी पैसा नाही अशी आपण ऐकलं होतं, परंतु शासनाने आता यामध्ये निर्णय घेतलेला असून मोठा नेहमीप्रमाणे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की ही लाडकी बहीण जी योजना ही कोणत्याही परिस्थितीत शासन बंद करणार नाही. शासन हे महिलांच्या सर्व समृद्धीसाठी आणि प्रगतीसाठी कायमच हातभार लावत राहणार आहे आणि आता फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन महिन्याचे मिळून तीन हजार रुपये देण्याचा निर्णय आता शासनाने घेतलेला असून लाडकी बहिणींना हे तीन हजार जे आहे ते उद्या महिला दिन आहे, जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आता हा जो अमाऊंट आहे ते जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी आता दोन दिवसामध्ये आपल्या अकाउंटवर पैसे जमा होणार आहे, त्यामुळे कोणतीही टेन्शन न घेता आपण ह्या हप्ता जमा झाल्यास आपण कमेंट करून ही माहिती आम्हाला सुद्धा कळवायची आहे. आणि या लाडक्या बहिणीच्या संदर्भात आपले जर अमाऊंट नसेल आलं तर आम्हाला ती सुद्धा आपण सांगायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. नवीन नवीन अशाच माहिती करता चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा, जेणेकरून लाडक्या बहिणीच्या संदर्भात शासनाने घेतलेले सर्व निर्णय हे आपल्यापर्यंत पोहोचत राहोत. पुन्हा एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.